नमस्कार, Bhagyashree Recipesमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. आणि आज आपण अशी अगदी खुसखुशीत आणि चटपटीत अशी खारी डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत. मधल्या वेळेत मुलांना काहीतरी असं चटपटीत खायला आवडतं. मुलांनाच काय तर मोठ्यांना देखील असं काहीतरी वेगळं चटपटीत खायला खूप आवडतं. तर अगदी कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये आपण मस्त अशी चटपटीत डाळ घरीच बनवू शकतो आणि तीही अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर जास्त वेळ न घालवता आपण मस्त अशी चटपटीत आणि खुसखुशीत डाळ बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे एक वाटी मी डाळ घेतलेली आहे, चणा डाळ. या भांड्यामध्ये मी डाळ ओतून घेते आणि आता डाळीमध्ये आपण पाणी घालून डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून याला पावडर वगैरे स्टोअर करताना लावून ठेवलेली असते तर ती साफ होईल. यासाठी 2 ते 3 पाण्याने आपण डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ आता मी हाताने छान चोळून धुवून घेतलेली आहे. यामध्ये आता मी पाणी ओतते. डाळ अगदी व्यवस्थित भिजून 1 इंचभर पाणी वरती राहील एवढं पाणी आपण ओतून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून आपण 3 तास ही डाळ भिजवून घेणार आहोत. तर आता इथे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 3 तास मी डाळ भिजवून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभरासाठी सुद्धा तुम्ही भिजवून घेतली तरीही चालते. आणि आता तुम्ही इथे बघू शकता डाळ आपली छान भिजलेली आहे. डाळीतलं आता सगळं पाणी मी काढून घेते आणि आता डाळ आपण कॉटनच्या कपड्यावरती काढून घेणार आहोत. डाळ आता आपण कपड्यावरती काढून घेतलेली आहे आणि आता डाळ मी पुसून घेते छान या पद्धतीने. जर तुमच्याकडे वेळ असेल तर डाळ अशी पुसून घेतल्यानंतर पंख्याखाली देखील तुम्ही अर्ध्या तासासाठी ठेवू शकता. अगदी याचं पाणी निघून डाळ अगदी कोरडी करून घ्यायची आहे आपल्याला. यातलं सगळं पाणी सुकलं गेलं पाहिजे. डाळ आता मी इथे व्यवस्थित कोरडी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अजिबात हाताला पाणी लागत नाही. या पद्धतीने आपण डाळ कोरडी केल्यानंतर तळली की जास्त तेलकट होत नाही आणि तेल देखील जास्त लागत नाही. खाताना देखील छान खुसखुशीत आपली अशी डाळ बनते. तर आता आपण डाळ तळून घेणार आहोत. डाळ तळण्यासाठी आता इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. मी इथे बघू शकता एक झाऱ्या घेतलेला आहे. झाऱ्यामध्ये मी डाळ घालून घेतलेली आहे. या पद्धतीने आपण जर डाळ तळली डाळ तेलामधून काढताना फारसं कठीण होत नाही आणि डाळ देखील छान तळली जाते. तर डाळ तळून घेत असताना डाळ कुरकुरीत व्हावी यासाठी आपण त्याची फ्लेम एकदम लो करून ही डाळ छान अशी तळून घ्यायची आहे, जेणेकरून छान कुरकुरीत अशी डाळ आपली तयार होईल आणि भरपूर दिवस ती राहील. त्यासाठी गॅसची फ्लेम अगदी लो करून मस्त अशी कुरकुरीत आपण डाळ तळून घेणार आहोत. आणि डाळ या पद्धतीने थोडीशी मधून मधून हलवून घ्यायची, म्हणजे डाळ आपली जेवढ्या आपण झाऱ्यामध्ये डाळ घातली आहे संपूर्ण डाळ छान भाजली जाईल यासाठी या पद्धतीने चमच्याने थोडंसं मधून मधून हलवून घ्यायची. डाळ आपली छान तळून झालेली आहे हे ओळखण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता, ज्यावेळेला आपण तेलामध्ये डाळ घातली होती त्यापेक्षा डाळ आपल्याला फुललेली दिसते, मोठी दिसते आहे डाळ आपल्याला. आणि त्याचबरोबर तेलामध्ये घातल्यानंतर जे बुडबुडे येत होते ते देखील आता पूर्णपणे बंद झालेले आहेत, म्हणजेच आपली छान डाळ पुरी तशी तळून झालेली आहे. तर या पद्धतीने आपण डाळ तेलामधून काढून घेणार आहोत. झाऱ्यामध्ये आपण डाळ तळून घेतल्यामुळे काढणं देखील अगदी सोपं झालं, शिवाय यातील तेल सगळं व्यवस्थित घेता येत आहे आपल्याला. तर आता इथे मी तळलेल्या डाळीचा आवाज दाखवतोय, काय मस्त असा क्रिस्पी आवाज येतोय, याचाच अर्थ मस्त आपली डाळ तळून झालेली आहे. तर राहिलेली डाळ देखील मी अशी छान तळून घेते. तर आता तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली डाळ तळून झालेली आहे, अगदी खुसखुशीत झालेली. यावरती आता आपण तिखट लावून घेऊया, लाल तिखट. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त देखील लावू शकता. त्यानंतर यावरती मी चवीपुरतं मीठ लावून घेते. आणि आता आपण एक चमचा चाट मसाला देखील लावून हे सगळं छान मिक्स करणार आहोत डाळीसोबत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कढीपत्ता आणि शेंगदाणे देखील तळून घालू शकता, त्यामुळे देखील खूप छान अशी टेस्ट येते याला. हे आता छान मी मिक्स करून घेते. तर मस्त अशी चटपटीत खुसखुशीत अशी आपली खारी डाळ तयार झालेली आहे. ही डाळ बनवण्यासाठी फार जास्त साहित्याची गरज नसते, अगदी साधी सोप्या पद्धतीने आपण हे मस्त अशी चटपटीत डाळ बनवू शकतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच असेच नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड केले की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सगळ्यात अगोदर आपल्या रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. तर Bhagyashree Recipes या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी तुम्ही पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. भेटूया पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.